Lok Sabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे आहेत ते सध्या मुंबईत आलेले आहेत. मुंबईत आज घाटकोपर या ठिकाणी त्यांचा रोड शो आहे. तसं बघायला गेलं तर घाटकोपर हा गुजराती बहुल भाग जो आहे म्हणून ओळखला जातो आणि गेल्या काही दिवसांपासून याच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये marathi विरुद्ध गुजराती हा वादही दिसून येतोय आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते याच ठिकाणून गुजरात बहुल परिसरामध्ये जे आहेत ते या ठिकाणी रोड शो करताना बघायला मिळत आहेत. हा एल बी एस रोड आहे आणि एल बी एस रोडवर आपण बघतोय की अगदी जय्यत तयारी या ठिकाणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी बॅरिगेट जे आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत. हाच तो रोड आहे ज्या ठिकाणून नरेंद्र मोदी जे आहेत ते या ठिकाणी रोड शो करणार आहेत. दोन किलोमीटरचा साधारण हा रस्ता आहे आणि या ठिकाणून नरेंद्र मोदी अनेक आपल्या जनतेला जे आहे ते थेट जाऊन भेटण्याचा प्रयत्न या ठिकाणून जे आहे ते करणार आहेत, कारण अगदी पाचव्या टप्प्याच्या या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत उत्तर मुंबई आणि उत्तर भारत जो आहे त्या ठिकाणी रोड शो केलेला आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारत या ठिकाणी जो आहे तो रोड शो केलेला आहे. मात्र मुंबईमध्ये अशा पद्धतीचा हा रोड शो जो आहे तो त्यांचा या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पहिल्यांदाच दिसून येतोय आणि तोही त्यांनी जो परिसर निवडलेला आहे तो देखील गुजराती बहुल असा परिसर आहे. कारण ईशान्य मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे यांची शिवसेना अशी थेट लढत जी आहे ती बघायला मिळते आहे आणि कुठेतरी अटीतटीचा सामना जो आहे तो मुंबईमध्ये दिसून येतोय आणि त्याच्यामुळे विशेष खबरदारी म्हणून भाजपकडून जो आहे तो प्रत्येक पद्धतीचा प्रचार केला जातोय आणि याच प्रचाराचा एक भाग म्हणून नरेंद्र मोदी स्वतः आता या ठिकाणी मुंबईच्या रस्त्यावर लोकांना भेटताना दिसून येणार आहे. लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न असेल आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला कशा पद्धतीनं बहुमत जे आहे ते मिळवून देता येईल हा त्यांचा प्रयत्न या रोड शोच्या माध्यमातून दिसून येणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.